नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या gaonvala techei Marathi YouTube चॅनलवर. तर आजचा व्हिडिओ हे पूर्णपणे C S C V L E धारकांसाठी आहे. त्यांनाच एक नवीन सेवेबद्दल सांगायचं आहे, जे की सी एस सी पोर्टलच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आता C S C V L E धारक हे आपल्या कस्टमरची जे गॅसची बुकिंग आहे ते सी एस सी पोर्टलच्या माध्यमातून एकदम घर बसल्या फक्त एक रुपयाच्या सहाय्याने करू शकतात. तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे मित्रांनो की प्रत्येकजवळ एक किंवा दोन सिम कार्ड असतो. तो सिम कार्डमध्ये एक नंबर असतो, तो गॅस सिलेंडरला कंपनीला दिलेला असतो. मग त्यासाठी त्याला सेपरेट रिचार्ज मारावा लागतो ओ टी पीसाठी म्हणा किंवा बुकिंगसाठी. तर ते न लागता आता तुमचा जो कस्टमर येऊन फक्त एक रुपयेमध्ये म्हणजेच तुमच्या वॉलेटमधून एक रुपये कट होणार आहे. तुम्ही आता कस्टमरकडून किती चार्ज करायचं ते तुम्ही करू शकता. तर आपण पोर्टलच्या माध्यमातून करू शकतो. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, पोर्टलवर यायचं आहे आणि एल पी जी गे सर्च करायचं आहे. त्यानंतर L P G gas refill booking नावाचा ऑप्शन दिसेल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचा आहे. त्याच्यावर क्लिक केल्यावर अशा स-, प्रकारचा तुमच्यासमोर एक पेज ओपन होईल. इथं डिजिटल सेवा कनेक्ट नावाच्या तुम्हाला प्लेज व बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुमची संपूर्ण माहिती दिसेल मित्रांनो. तुमची C S C I D असेल, त्यानंतर ईमेल I D असेल, स्टेट असेल, स्टेटस असेल, लास्ट ॲक्टिव्ह डेट असेल, संपूर्ण माहिती असेल. तुम्हाला इथं प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. प्रोसीड या बटनावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर काही अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. इथे तुम्हाला तीन चार ऑप्शन दिसतील, ज्याच्यामध्ये पहिला ऑप्शन आहे L P G refill request, L P G gas distribution, दुसरा ऑप्शन आहे H P C L new connection, तिसरा ऑप्शन आहे जे की हिंदुस्तान पेट्रोलियमच्या माध्यमातून नवीन कनेक्शन देण्यास इच्छुक आहात का. त्यानंतर ॲप्लिकेशन डिटेल्ससुद्धा एक ऑप्शन आहे. त्यासोबत तिथं वर एक मेसेज येत आहे सी एस सी मार्फत की please ensure your L P G refill booking are confirmed by the customer. म्हणजे तू तुमच्या जे कस्टमर आहेत, ग्राहक आहेत, त्यांच्यामार्फत कन्फर्म करून घ्या तुम्हाला बुक करण्याच्या अगोदर. कारण खूप सी एस सी धारक काय करत आहेत मित्रांनो, कस्टमरची परवानगी न देता बुक करत आहे आणि मग कमिशनसाठी हे सर्व चालू आहे. तर असलं काही फ्रॉड न करता, फ्रॉड जर लक्षात आलं तर तुमच्यावर दंडात्मक कारवाई होईल असं त्याने सांगितलेलं आहे. तर आपल्याला आता गॅस बुकिंग करायचं असेल तर आपल्याला काय करायचं आहे, L P G refill request ह्या ऑप्शनवर तुम्हाला प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. प्रोसीड या बटनावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर काही पेज ऑप्शन ओपन होतील, जिथे तुम्हाला कस्टमर जो कोणता गॅस आहे तो निवडायचा आहे. इंडियन गॅस आहे, भारत पेट्रोलियमचा गॅस आहे का एच पीचा गॅस आहे, यापैकी जो पण असेल तो तुम्हाला निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर बुकिंग टाईपमध्ये यायचं आहे की तुम्हाला L P G I डीनं book करायचा आहे का मोबाईल नंबरनं बुक करायचा आहे, कन्झ्युमर नंबर. तर आपल्याला मोबाईल नंबर सिम्पल आहे, मोबाईल नंबर सिलेक्ट केला आहे. त्यानंतर डिस्ट्रीब्युटर नेम याच्यावर क्लिक करायचं आहे. तुमच्या एरियात जे पण त्या समजा इंडियन सिलेक्ट केला तर इंडियनचे जेवढे पण डिस्ट्रीब्युटर असतील त्यांची लिस्ट येऊन जाईल तुमच्या एरियातली फक्त, ते त्यापैकी त्यांचा जो कोणता आहे तो तुम्हाला निवडायचा, नंबर मोबाईल नंबर टाकून प्रोसीड करायचा. प्रोसीड केल्यावर त्यांचं असं प्रोडक्टचं नेम येईल मित्रांनो. इथं तुम्हाला चौदा पॉईंट दोन के जीचा जो पण आहे प्रोडक्ट तो निवडायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा पेज येईल. इथं मेक पेमेंट या बटनावर क्लिक करायचं आहे. मेक पेमेंट या बटनावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर अशा प्रकारचा पेज ओपन होईल. इथे तुम्हाला सर्वात अगोदर तुमच्या सी एस सीचा पासवर्ड टाकायचा आहे. सी एस सीचा पासवर्ड टाकल्यावर तुम्हाला व्हॅलिडेट या बटनावर क्लिक करायचा आहे. सी एस सी I डीचा पासवर्ड टाकायचा मित्रांनो. व्हॅलिडेट या बटनावर क्लिक केल्यावर वॉलेट पिन टाकायचा आहे. मग वॉलेट पिन टाकल्यावर पेमेंट होऊन जाईल मित्रांनो. पेमेंट झाल्यावर तुमच्यासमोर अशा प्रकारचं काय पेज येईल जिथं बुकिंग झालेलं आहे, कन्फर्म होईल आणि तुमच्या कस्टमरच्या मोबाईल नंबरवर सुद्धा मेसेज आहे. अशारित्या तुम्ही तुमच्या कस्टमरचे सी एस सीच्या मार्फत गॅस बुकिंग करू शकता आणि एक चांगला पर्याय आहे नवीन इन्कम सोर्सचा. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या इतर सी एस सी मित्रांपर्यंत शेअर करा. तर पुन्हा एकदा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि राम राम मंडळी.